जय श्री गजानन. आज आपण जाणून घेऊया सुंदरकांड म्हणजे काय, त्याची पूजा विधी पद्धती. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. मी सौ Archana Sonar, योग गुरु. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग आज आपण पाहूया सुंदरकांड काय आहे. हे रामचरित्र मानस मधील 5वा अध्याय आहे. सुंदरकांड हे वाल्मिकी ऋषींनी सर्वात पहिल्यांदा संस्कृत भाषेत लिहिला. त्यानंतर तुलसीदास यांनी रामचरित्र मानस हे आपल्या बोलीभाषेमध्ये लिहिले. त्यामुळे ते आपल्याला आपल्या भाषेमध्ये वाचायला, ऐकायला मिळाले. सुंदरकांडमध्ये श्री हनुमान जेव्हा सीता मातेला शोधायला निघाले, त्यांचे सर्व मनमोहक लिखाण यामध्ये आहे. सुंदरकांडमध्ये श्री हनुमानाचे खूप छान वर्णन केलेले आहे. संपूर्ण रामायणमधील श्रीराम यांचे रूप, त्यांचे जीवन, त्यांचा स्वभाव, आदर्श यांचे खूप छान गुणगान केलेले आहे. तसेच सुंदरकांडमध्ये वीर हनुमान यांचे देखील वर्णन केलेले आहे. या सुंदरकांडमध्ये हनुमान यांच्या जीवनावर वर्णन केलेले आहे. असे म्हणतात की सुंदरकांड नियमित केल्याने आपल्याला सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. तर सुंदरकांडमध्ये काय लिहिले आहे? तर सुंदरकांडमध्ये हनुमानजीने सीता मातेला कशा प्रकारे शोधून काढले. जेव्हा लंकेमध्ये सीता मातेला शोधायला गेले तेव्हा तिथे त्या सुंदर अशोक वाटिकेत सीता मातेचे दर्शन झाले. म्हणूनच याचे नाव सुंदरकांड असे पडले. आणि हनुमानजीची आई त्यांना सुंदर असे हाक मारत होती, म्हणूनच वाल्मिकींनी या भागाचे नाव सुंदरकांड असे लिहिले आहे. सुंदरकांड वाचनाचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. असे म्हणतात की श्रद्धापूर्वक जे कोणी 40 आठवडे सुंदरकांडचा पाठ करेल त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जीवनातील दुःख, कष्ट, परेशानी दूर होतात. ज्योतिषी सुद्धा काही गोष्टींसाठी सुंदरकांडचा पाठ करायला लावतात. जर कोणाच्या जीवनामध्ये खूप मोठ्या समस्या असेल, आपल्या आत्मविश्वासाने जर वाचन केले तर त्या सगळ्या समस्या दूर होतात असे शास्त्र सांगते आणि त्यांचे शुभफलही तुम्हाला मिळतात. सुंदरकांडमध्ये एकूण किती कांड आहेत? तर 7 कांड आहेत. वाल्मिकी यांनी लिहिलेल्या रामायणामध्ये 5वा अध्याय म्हणजे सुंदरकांड आहे. बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड, उत्तरकांड असे एकूण 7 कांड आहेत. सुंदरकांडचे वाचन किती वाजता करावे? तर जर का एकटे करत असाल तर पहाटे 4 ते 6 किंवा ग्रुपने जर करत असाल तर संध्याकाळी 7 वाजेनंतर करणे जास्त फायदेशीर आहे. नेहमी सुंदरकांडचे वाचन जर केले तर आपल्यातील नकारात्मक शक्ती बाहेर जाऊन सकारात्मक शक्ती आपल्यामध्ये प्रवेश करते. जर आपण कुठला हेतू साध्य करण्यासाठी जर सुंदरकांडचे वाचन करत असाल तर त्यांची सुरुवात मंगळवार किंवा शनिवार या दिवसापासून करावी. सर्वात महत्त्वाचे, सुंदरकांडचे वाचन जर करायचे असेल तर स्वच्छता पाळायला हवी. हनुमानजी जर खुश असतील तर ते आपल्याला काय काय संकेत देतात. शनी साडेसातीचा जर कोणताच असर आपल्यावरती होत नसेल किंवा शनी पीडा होत नसेल तर समजायचं की आपल्याला हनुमानजी प्रसन्न आहेत. म्हणजे आपण खोटं बोलत नसाल, सगळ्यांसोबत प्रेमाने वागत बोलत असाल, मित्रपरिवाराबरोबर आपले वाद होत नाहीत, म्हणजेच समजावे की हनुमानजीची कृपा आपल्यावरती आहे. आपल्याला जीवनात जर हे 5 संकेत मिळत असतील तर समजायचे की हनुमानजीची खास कृपा आपल्यावरती आहे. ते काय तर आपण ते पाहूया. हनुमानजीच्या शरणमध्ये जी व्यक्ती जाईल त्यांना कोणतीही बाधा येणार नाही. आताच्या कलियुगामध्ये हनुमानजीची भक्ती या लोकांना दुःख संकटातून वाचवू शकेल. महावीर हनुमान नेहमी आपल्याला भक्तांचे रक्षण करतात. हनुमानजी आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात, पण भगवान आपल्यावरती प्रसन्न आहे ते कसे काय समजावे? आपल्याला स्वप्नामध्ये जर प्रभू राम व श्री हनुमान जर येत असतील तर भगवान आपल्या बाजूने आहे असे समजावे. आपण नेहमी जर सत्याच्या बाजूने राहत असाल व निडर असाल, हनुमानजीची नेहमी कृपा आपल्यावरती राहील. असे लोक बिनधास्त राहू शकतात. आपल्या जीवनामध्ये नेहमी सफलता मिळत असेल तर कोणत्याच अडचणींचा त्रास होत नसेल तर हनुमानजी कृपा आपल्यावरती आहे असे समजावे.
आता आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मला अवश्य तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. जय श्री गजानन, जय वीर हनुमान की जय.